भारतीय जनता पक्षात प्रवेश करणाऱ्यांनी किमान 3 वर्षे पक्षाचं काम करावं आणि त्याग करावा. आयत्या पीठावर रेघोट्या मारणाऱ्यांना प्रवेश नको, अशी रोखठोक प्रतिक्रिया सुभाष देशमुख यांनी दिली आहे. ते आज सोलापुरात पत्रकार परिषदेमध्ये बोलत होते. दरम्यान सोलापुरात भाजपमध्ये जोरदार इनकमिंग सुरू आहे. याला भाजपमधूनच विरोध होत आहे. माजी आमदार दिलीप माने यांच्या भाजप प्रवेशाला देशमुख गटाच्या कार्यकर्त्यांनी विरोध केला आहे. या दरम्यान आमदार देशमुख यांनी प्रतिक्रिया दिली आहे.
करताय असं तुमचं म्हणणं आहे.
भाजपचं नेतृत्व ह्या लोकांना आणून ते संस्कार घडवण्याचा प्रयत्न करायला लागलेला आहे. तुम्हाला तसं वाटतं की ते गाई
बापू, बापू, दिलीप मानेंना, बापू, दिलीप मानेंना भाजपमध्ये घेण्यासाठी तुमच्याकडे काही विचारणा झाली आहे का पक्षश्रेष्ठींकडनं?
काय, मला तर नाही होत. मी कोण कार्यकर्ता, छोटा कार्यकर्ता, मला कशा
नाही, तुम्हाला विचारल्याशिवाय दिलीप मानेचा प्रवेश होणारच नाही हे स्पष्ट आहे.
काय माहित नाही.
जर बापू पक्षश्रेष्ठीने जर
मला जर पक्षश्रेष्ठीने तसं सांगितलं असतं तर मी विचार,
निर्णय घेतला पक्षश्रेष्ठी दिलीप मानेला घ्यावा का, तुमचा विरोध राहील का स्वागत राहील?
मी कशात पण पक्षाने जो निर्णय घेतलेला आहे तो मला मान्य आहे.
पण ते आलेल्या माणसाला त्याग करावा लागतो.
जो संघर्ष केलाय कार्यकर्त्यांनी केलेला आहे आणि मी कुणाला विरोधी केलेला आहे.
हा,
माझी भूमिका एकच आहे, येणाऱ्याने 2-3 वर्ष निदान काम करावं पक्षासाठी, समाजासाठी काम करावं, त्याला सलाम करतो, त्याचं स्वागत करतो. आल्याला तिकीट मागणार असतं तर येऊ नका असं माझी भूमिका.
हा, हे क्लिअर झालं.
स्पष्ट झालं ना? जे दणका दिला तुम्ही, दणका दिला की आता बरोबर.
हा बाय,
आता काय म्हटले तुम्ही?
मी काय म्हणलं, पक्षाच्या ध्येयाप्रमाणे त्यागाची भूमिका असावी. आल्या आल्या लगेच तिकीटावर माझं काय विचारू नका, आल्यावर एक 2-4 वर्ष काम करा, चांगलं काम झालं की पक्ष तुम्हाला डोक्यावर 100% घेणार.
हा, संचलनात सहभागी व्हावं लागेल परत 2-3 वर्ष येणाऱ्याला भाजपाच्या संचलनात सहभागी व्हावं लागेल
कोण
RSSच्या संचालनात सहभागी,
येणाऱ्याला.
येणारा?
संघ संचालनात सहभागी व्हावं लागेल का? अटी आणि शर्ती काय काय?
तेच त्याग आहे मोठा.
मला असं वाटतं की संघ हा वेगळा आहे आणि भारतीय जनता पक्ष हा वेगळा आहे. संघाचं मार्गदर्शन काही सूचना असतील तर सगळ्याच असतं. म्हणजे तुम्ही जर उद्या कुठल्याही पक्षानं मार्गदर्शन विचारलं तर मी नक्की सांगतो संघ त्यांना सुद्धा मार्गदर्शन करणार. देशहितासाठी ते 100% तसं संघ आम्हाला जरा आम्ही ऐकतो, त्यांनी सांगितलं सूचना ऐकतात म्हणून जरा जास्त आम्हाला मार्गदर्शन करत असते. जो दुसरा पक्ष कोणी विचारतच नाही आणि सांगितलं ऐकतच नाही, त्याच्यामुळे कशाला सांगतील. त्याच्यामुळे संघाच्या ह्याच्यात जावं वगैरे काय तुम्ही तर्क करता.
नाही.
चला.